गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्री हरी धावताहे। उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। श्रीराम. भक्ताने अगदी कळवळून परमेश्वराचा धावा केला, देवाला साद घातली तर परमेश्वर नक्कीच भक्ताच्या हाकेला धावून येतो. हे ध्रुव बाळाच्या गोष्टीनंतर आता गजेंद्र मोक्षाच्या गोष्टीतून पाहू. इंद्रद्युम्न हा पांड्य देशाचा राजा होता. एक दिवस राजा पूजेनंतर ध्यानसाधना करीत असतानाच त्याला भेटायला अगस्ती ऋषी आले. परंतु राजा आपल्या साधनेत अगदी रममाण झाला होता, तल्लीन झाला होता. त्यामुळे त्याचे ऋषींकडे लक्षच गेले नाही. राजाने आपले नीट स्वागत केले नाही हे पाहून ऋषी संतापले आणि तुला सत्तेने उन्मत्तपणा आला आहे, तू मदोन्मत्त हत्ती होशील असा शाप त्यांनी राजाला दिला. आपल्या हातून न कळत का होईना चूक झाल्याचे राजाने मान्य केले आणि या शापाला काहीतरी उशाप मिळावा अशी राजाने अगस्ती ऋषींकडे प्रार्थना केली. ऋषींना आता राजाची दया आली आणि ते म्हणाले, तू गजेंद्र नावाने ओळखला जाशील. संकटात सापडतात जर तू विष्णूंची मनापासून प्रार्थना केलीस तर प्रत्यक्ष भगवंतच तुझे रक्षण करतील. आता हा हत्ती झालेला राजा इंद्रद्युम्न गजेंद्र या नावाने ओळखला जाऊ लागला. तो एका हत्तींच्या कळपाचा नेता होता. हा हत्तींचा कळप फिरत फिरत त्रिकूट पर्वतावरील एका सरोवराजवळ आला. पाण्याच्या अगदी जवळून जात असता एका मगरीने गजेंद्राचा पाय धरला आणि त्याला ती पाण्यात खेचू लागली. गजेंद्राने पाण्याबाहेर येण्याची बरीच धडपड केली, पण काहीच उपयोग झाला नाही. गजेंद्र आता थकला. शेवटी अगदी कळवळून त्याने भगवंतांना साद घातली आणि सरोवरात फुललेल्या काही कमळांपैकी एक कमळ सोंडेने उपटून भगवंतांना अर्पण करावे तसे आकाशाच्या दिशेने फेकले. सतत भगवंतांचा धावा गजेंद्र करतच होता. श्री विष्णू प्रसन्न झाले. क्षणार्धात आपले सुदर्शन चक्र मगरीवर सोडून मगरीला ठार मारले आणि गजेंद्राची सुटका केली. गजेंद्राची हत्तीच्या जन्मातून सुटका झाली आणि राजा इंद्रद्युम्न त्यापुढे वैकुंठ लोकामध्ये भगवंतांचा सेवक म्हणून राहू लागला. आपण भगवंतांना पूर्ण शरण गेलो तर आपल्या संकटात ते आपल्या मदतीला धावून येतात, हेच या कथेतून समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.